61 mahapalika शाळांमध्ये आजपासून पायाभूत चाचणीला प्रारंभ. महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी समक्ष केली चाचणी परीक्षेची पाहणी. महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या निदर्शनानुसार शिक्षण विभागाने शिक्षण विभागाच्या अधिकारी व शिक्षकांच्या मदतीने महापालिकेच्या शाळांचा पूर्णतः कायापालट करण्यासाठी कंबर कसली आहे. यावर्षी शाळा प्रवेश दिवशीच विद्यार्थ्यांना वह्या पुस्तके पुरवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे गणवेश, बूट, दप्तरे इत्यादी आवश्यक सुविधा देखील वर्षांच्या सुरुवातीला पुरवण्याचे नियोजन आहे. आणि आता महापालिका शाळांमधील विद्यार्थ्यांचा बौद्धिक स्तर वाढवण्यासाठी, त्यांची शैक्षणिक प्रगती पाहण्यासाठी महापालिकेच्या सर्व शाळांमधून विद्यार्थ्यांच्या पायाभूत चाचणी आज प्रारंभ झाला आहे. महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांचे आदेशान्वये प्रत्येक शाळानिहाय पालक अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली असून या पालक अधिकाऱ्यांनी स्वतः शाळेत जाऊन शाळेत घेण्यात आलेल्या पायाभूत चाचणीची पाहणी केली. महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी पालकत्व स्वीकारलेल्या सिंडिकेट येथील शाळा क्रमांक 95-8 या उर्दू शाळेतील तसेच 12वे येथील शाळा क्रमांक 68 आणि बारदान गल्ली येथील उर्दू व मराठी शाळेत समक्ष भेट देऊन शाळेत चाललेल्या पायाभूत चाचणी परीक्षेची पाहणी केली. तसेच स्वतः खडू हातात घेऊन विद्यार्थ्यांना शिकवण दिली. यापुढे महापालिका शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा शैक्षणिक प्रगतीचा आलेख उंचावण्यासाठी दरमहा पायाभूत चाचणी घेऊन बौद्धिक स्तर वाढवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जातील. महापालिकेच्या या अभिनव संकल्पनेचे शिक्षकांनी देखील कौतुक केले आहे.